विषारी औषध प्राशन केलेल्या 37 वर्षीय महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू. वसंतपूर येथील घटना. पुसद शहरापासून काहीच अंतरावरील शहर पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या वसंतपूर शेलू येथील 37 वर्षीय महिलेने विषारी औषध प्राशन केले. या घटनेची माहिती घरच्यांना होताच तात्काळ त्या महिलेस दवाखान्यात भरती केले. परंतु अंदाजे 9 तासाच्या उपचारानंतर 37 वर्षीय महिलेची प्राणज्योत मावळली. सविस्तर बातमी अशी की पुसद शहर पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या वसंतपूर शेलू येथे दिनांक 20 मार्च 2025 रोजीच्या रात्री अंदाजे 9 वाजताच्या सुमारास वर्षा सोपान जाधव, वय 37 वर्ष, या विवाहित महिलेने तिचे राहते घरी विषारी औषध प्राशन केले. या घटनेची माहिती तिच्या घरच्यांना होताच तात्काळ त्या महिलेस पुसद येथील एका खाजगी रुग्णालयात उपचाराकरिता आणले व तेथे उपचार सुरू होता. दिनांक 21 मार्च 2025 रोजीच्या सकाळी अंदाजे 6 वाजताच्या सुमारास 37 वर्षीय वर्षा सोपान जाधव यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. दुपारी 12 वाजताच्या सुमारास मृतक 37 वर्षीय महिलेचा मृतदेह उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे शवविच्छेदनाकरिता आणण्यात आला. वसंतपूर येथील 37 वर्षीय वर्षा जाधव या महिलेने विषारी औषध का प्राशन केले याचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. परंतु नेहमी मृतक आजारी राहायच्या आणि यामुळे हे पाऊल उचलले असावे असे प्राथमिक कारण तेथील उपस्थित लोकांमार्फत मिळाले आहे. मृतक वर्षा यांच्या पश्चात 2 मुली, 1 मुलगा, पती आणि सासू असा आप्त परिवार आहे. सदर घटनेचा तपास पुसद शहर पोलीस स्टेशनचे PSI Nagina Shaikh यांच्या मार्फत सुरू आहे.